काऊन का भाऊ, काऊन थांबून गेला एकदम अचानकच, एकदम जंगलामध्येच? काही दिसलं का बाहेर समोर? उतरा लागते, उतरा एक वेळा सगळे उतरा बरं. काय तो काय झालं गाडीले तर अचानकच बंद पडून गेली. शांत राहा, शांत राहा, काय ते काय झालं तर पाहू, शांत राहा, काही रातचा टाइम नाही आहे, गडबड नको करा, शांत राहा. काय का भाऊ असं अचानकच कसं काय, कसं का भाऊ एकदम जंगलातच कसं काय बंद पडून गेली गाडी? मी तिथं बोललो तर मा पोराईनं माहीत चालू दिली नाही, जेवढं भाडं तेवढंच घेईन म्हणत होता. आता इथं अर्ध्या म्हणतात जंगलात आणून गाडी पाडली, गाडी बंद पाडली तर आता कसं, आता काय करावं म्हटलं, आता आता इथून वापस जातं का आम्हाला टाकून? हा इथून वापस जातं काय? अरे बा भावाजी, मी स्वतःहून बंद पाडली काय बा गाडी? असे बोलून राहिले जसे इथं आणून गाडी बंद पाडली, मी का स्वतः मा हातानं बंद पाडली का गाडी? झाली बंद, पेट्रोल खतम झालं गाडीतलं, डिझेल खतम झालं, मग डिझेल खतम झालं, झाली बंद पडली. आता त्याच्यात मी काय करू? हा मी काय करू, मी काय करू म्हणजे जेव्हा भाड्यानं गाडी जाते ऍडव्हान्स तुले पहिलेच दिला, मा पोरानं ऍडव्हान्स तुले पहिले दिला, ऍडव्हान्स म्हणजे अर्धे तुले पेमेंट करून दिलं मा पोरानं, तर आपली गाडी आपली गाडी पुरी टनान करून, हा टनान करून भाड्याले भाडे भाड्याले जाते गाडी. हा काय आपली घिसाई चमकाई धुलाई काय डिझेल पाणी सगळं टनान गाडी झाली पाहिजे तेव्हा भाड्यानं नेली पाहिजे. असं कसं म्हणतं आता रस्त्यात अर्ध्या रस्त्यात जंगला पहाडात येऊन म्हणतं डिझेल खतम झालं तर मी काय करू? मग आम्ही काय करावं डिझेल खतम झालं तर? ते तुले तुला समजायला पाहिजे होतं. जेव्हा तू गाडी पेमेंट घेऊन राहिला अर्ध, तेव्हा तू गाडी पुरं फुल टंकी करून आणायला पाहिजे होती. हा मला असं वाटलं आबाजी जाते म्हटलं तिथपर्यंत तुम्हाला सोडून देतो, येताना मग डिझेल भरतो, पण हे काय माहिती असं धोका देऊन देईन गाडी म्हणून या वेळेनं गाडीनं जास्त डिझेल पेलो तर त्याच्यात माई काय गलती नाही बा आबाजी. भाव भाऊ समजावा ना बा, बाबा दे समजावा ना, घडी घडी मावरच ब्लेम करते बुवा. तिथं खिचखिच केली ते लोक, आता इथं खिचखिच करते हे लोक, याच्यामधून याच्यामधून तुम्ही पर्याय काढा ना काहीतरी, असं खिचखिच केल्यानं होते काय भाऊ? हे पहा तवा मी मा बाबाले रोखलो टोकलो, राहू द्या बाबा नको बोला, जेवढं आहे तेवढं देऊन देऊ. पण आता ड्रायव्हर साहेब आता मा बाबाचं बरोबर आहे, मावल्या आमच्या बाबाचं आता बरोबर आहे. तुम्ही अर्धा ऍडव्हान्स घेतला, तुम्ही तुमच्या गाडीत डिझेल आहे नाही आहे ते तुम्ही तपासून घ्यायला पाहिजे होतं. असं कसं म्हणता का तिथपर्यंत जात होतं, असं कसं जात होतं तिथपर्यंत? फुल टंकी करूनच भाड्यानं गाडी काढायची, ह्या नियम समजला नाही वाटते भाऊली अजून. किती दिवस झाले का भाऊ, किती दिवस झाले गाडी भाड्यानं नेऊन राहिला? हम्म
आणि मी म्हणतो ह्या जंगलाच्या ह्या कोणत्या रस्त्यानं नेऊन राहिला ह्या? हवा मोहनचे बाबा, आपण जेव्हा गेलो होतो पत्रिका वाटायला ह्या रस्त्यानं तर नाही गेलो होतो. हा
शॉर्टकट घेऊन चालला तो आई, शॉर्टकट शॉर्टकट वय घेऊन चालला, डिझेल पाणी वाचलं पाहिजे म्हणून. मेन रस्त्यानं मेन रोडनं थोडी घेऊन चालला तो, शॉर्टकट वय.
हो काय काय तर शॉर्टकट होय. हा भाडं तर पुरं घेतलं आणि शॉर्टकट कायले मारून राहिला मग? हा बरोबर नाही वाटत बाई या भाऊ काहीतरी. मोहन चांगल्या पाहून गाडी करायची ना बाबू.
तर लग्नाच्या वेळेस हेच गाडी केली, मी म्हटलं आता हेच गाडी चांगली आहे म्हटलो, तर काय माहित असं आहे म्हणून. हा का भाऊ शॉर्टकटनं काय घेऊन चालला? हम्म मी भाडं पुरं मेन रोडनं जेवाचं भाडं पुरं दिलो आणि तू शॉर्टकट काऊन मारून राहिला? हम्म आणि इकडे जंगलामध्ये लेकरं बार आहे आमच्या संग, आणि जंगलामध्ये आणून उभी केला गाडी.
बरोबर आहे, शॉर्टकट काऊन घेऊन राहिला तू भाऊ? मेन रोडनं नेलो असतो गाडी, एवढा प्रॉब्लेम आलाच नसता, एवढं तुझ्या मागं चिडचिड कराच नसती लागली. मेन रोडवर दोन दोन किलोमीटरवर दोन दोन किलोमीटरवर पेट्रोल पंप राहते, गॅरेज राहते, गाडीले काही झालं तर पेट्रोलही भरता येते, गॅरेजवर आपली गाडी बी रिपेअरिंग करता येते. तू या जंगलाच्या रस्त्यानं कायले नेऊन राहिला भाऊ? हं? एवढेच पैसे वाचवायचे आहे तुले तर गाडी कायले चालवतो? गाडी नको चालू, आपलं मजुरीनं कर, मजुरी करत जाय आपला. हा लहान मन आहे तू, लहान मन आहे तू. तुम्हालाच तर लवकर पोहोचायचं होतं, लवकर पोहोचायचं होतं तुम्हाला, म्हणून मी शॉर्टकट घेऊन राहिलो. मी माझ्या डिझेल वाचलं पाहिजे म्हणून शॉर्टकट नाही घेऊन राहिलो, तुम्हाला लवकर पोहोचलो पोहोचवलं पाहिजे म्हणून मी शॉर्टकट घेऊन राहिलो. आबिन लोकांचं चांगलंही करा तरी आपल्या अंगावर दगडं पडते. आता मी शॉर्टकट मला काय माहीत मायाबीन पेट्रोल गाडी खाऊन घेईन म्हणून. डिझेल पेट्रोल गाडी खात असते काय का? पेत असते ते गोष्ट अलग आहे, तू खात असते म्हणतो, तू काय पाणी खातो काय का? काही बोलते महाबीन, कोणता माणूस कसा माणूस आहे तर महाबीन अनुभव नाही माणसाले. किती दिवस झाले का गाडी चालून राहिला? झाले दोन तीन महिने. आता कचकच करू नका, बसा तुम्ही शांत बसा, मी जाऊन पेट्रोल आणतो पटकन. पेट्रोल म्हणतो आपलं डिझेल. आता कुठून आणतो म्हणतो तू? हा इथं दूर दूरपर्यंत पेट्रोल पंप नाही, पेट्रोल पंपही नाही आणि गॅरेजही नाही. आता काही इथं दिवस बुडवतो आम्ही, कधी जावा बा रिसेप्शनले, कधी जावा मायबीन. हा पस्तावलो इथे पण तू गाडी करून पस्तावलो. तुम्हाला रिसेप्शनले जावाचं आहे ना, मी पोहोचून देतो, बरोबर टायमावर पोहोचून देतो. फक्त शांततेनं इथं थांबा तुम्ही, मी जातो एका सोबत्याला फोन करतो, फोर द्यापर्यंत येते, पेट्रोल घेऊन येतो मी बस.
पैदल जाईन काय गाडी या? हा पैदल जाते काय हा भाऊ आता? आता कैपर्यंत जाईन बापा पैदल न कैपर्यंत काही आणून डिझेल पेट्रोल आणि काही टाकन गाडीत न काही आपल्याला पोहोचन बापा. मोहनचे बाबा मोहन, त्याच्यापेक्षा असं करा इथून कोणती तरी दुसरी गाडी करून घ्या, सोडा याची गाडी.
हो हो मोहन, आपलं तसंच करायला लागेल आपलं. मी तिकडे त्या तिकडे रोडवर जाय बरं जरासा, पाय बरं गाड्या भेटन तर. थांबा थांबा, अरे कसं कसं भाऊ मोहन भाऊ कसं आता ॲडव्हान्स दिला आहे, नेतो ना बा मी. झाली मागून गलती, मी पेट्रोल चेक केलो पण पेट्रोल एक दंडी होती, एक हर हिरवी दंडी होती, मी म्हटलं पोचून देईन, पण इकडून खडबड रस्ता आहे तर गाडीनं जास्त ते अवरेज घेतलं, त्याच्यानं ते पेट्रोल संपलं. तर हे पहा तुम्ही काळजी करू नका, शांत बसा, बिलकुल शांत बसा. मी अर्ध्या घंट्यात पेट्रोल आणतो, डिझेल आणतो आणि टाकतो अर्ध्या घंट्यात, फक्त अर्धा घंटा टाइम द्या मला. मी गाडीनं इथून कोणाची तरी काही लिफ्ट घेतो, गाडी गिडी पाहतो आणि बाद जातो ना घेऊन येतो. थांबा तुम्ही अर्धा घंटा अजून, बाबा बाबा थांबा, एवढा टाइम गमावला आपण अर्ध्या घंट्यानं अजून काही बिघडणार नाही, थांबतो आम्ही अर्धा घंटा. आणगा भाऊ लवकर आण, काय आणतो तर अर्धा घंटा थांबतो. येऊ का संगा? संग भाऊ चल येतो म्हणत असशील तर. चला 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 तो सांगतो, चला थोडंसं सोबती होईन मुली, चला चला. काळजी करू नका बाबा, आई हे पा काळजी करू नका, पाहतो इकडे जवळपास असं असं काही गॅरेज गिरेज असं पाहतो, आणतो लवकर आणतो, काय बाद जाणं होते मग.
पाहिजो रे मोहन, जास्त दूर नको जाजो. हो नाही भेटन तर राहू दे जा, इथून दुसरी गाडी पकडून घेऊ. हो फालतू याच गाडीचा काही नियम नाही आहे.
अं, तुम्ही बाया सगळ्या बसून जा ना गाडीत, आता रस्त्यावर कायले उभ्या राहायचा. वहिनी ललिता ते लेकराईले घेऊन उभ्या नको राहू, बसा गाडीत बसून जा. आई बसून घे सगळे गाडीत बसून जा, तुम्ही बसल्या राहा गाडीत, बाहेर नको उभा राहा.
आ, हो हो चालू हो बिंदू, बस गाडीत चला हो बाई, चला बसा गाडीत.
मी सगळे अंदर बसले तो तो ललिता तू कायले बाहेर उभी आहे, दे रे कुठे आहे? बस ना अंदर, बस ना गाडीत, बस ना जरा, जास्तीच्या शहाणपणा करू नको जास्तीची.
बोर लागते हो गाडीत बसू बसू, गाडीतच बसून राहू काय जरा खालून दुखते, जकडल्यावाने लागते. मी उभी आहे ना, मी राहू द्या मला उभं, धैर्य गाडीत आहे, आतेबाई जवळ आहे तो. हो तुम्ही फिरून राहिले सगळे इकडे तिकडे, आम्हाला म्हणता गाडीत बसून राह. आता काही आणते न काही नाही, काही गाडी सुरू होते न काही जावाले भेटते तर उभी आहे मी, मले हवा पाहिजे गाडीमध्ये वास येते सगळा.
काय तर वास येते तुला गाडीत, आम्ही लयच अमीराच्या घरची आहे का तू? हा तुले बोर लागते आणि तुला थंडी हवा पाहिजे. हम्म बस ना गाडीत जराशी.
जावं मॅड नको करा मुले, जा फिरा. तुम्ही फिरून राहिले सगळे तर फिरून राहिले, मलेच मना करून राहिले. मी आव ना, तुमचं पोरगं तर अंदर सेफ्टी आहे, मी आव ना उभी आहो मी, मला उभं राहू दे. हो राहू द्या मला उभं चुपचाप. मग पाय पाय सकन पाय दुखन तर मी बसन, आणि अजून पाय जकडन तर मी उभी राहीन. हो जा तुम्ही फिरा, तुम्ही फिरून राहिले सगळे फिरून राहिले ना, मला मना करून राहिले आम्ही याच्या घरचे ना असं आहे तसं आहे सांगून राहिले. जा जा तुम्ही तुमचं काम करा, माया मा मला माझ्या हिसाबानं राहू द्या, तुमच्या हिसाबानं नाही राहीन मी. एक तर इथं मूड खराब झाला, सगळं चांगलं चाललं होत होतं, अशी गाडी सांगितली अर्ध्या रस्त्यात शॉर्टकट घेऊन राहिला तो, जंगलात आणून उभं केलं, डिझेल संपून गेलं त्याचं. असं पाहा लागते असं मॅडम उचाक्या माणूस घेऊन आले काहीतरी उचाक्याची गाडी, काहीतरी चांगली दोन पैसे जास्त देते पण चांगल्याची गाडी आणते पोश मस्त असा हुशार माणसाची. याला तर येई समजत नाही याची गाडी कुठपर्यंत चालते काय चालते, तर मंदात आणून उभी करून दिली. जा तुम्ही तुमचं काम करा, आता माझा दिमाग खराब नका करू, पहिले तर लय दिमाग खराब झाला.
वल्लभ दिमाग आहे तुले, साराईपेक्षा जास्त दिमाग तुले आहे ललिता. सगळ्याचं दिमाग नाही खराब झाला का तुझंच झालं काय?
सगळ्याचं झालं, सगळ्याचं दिमाग खराब झालं. हे शिवाय देऊन राहिल्या गाडीत बसून, असं केलं तसं केलं. हो लक्षात राहील, लय लक्षात राहील बापा ननदबाईचं लग्न. आणि लग्नामध्ये बी त्या सामान पाहता पाहता त्या एका बाई संग झगडा करून टाकला मी, झगडा होऊन गेला, अजून मूड खराब. आणि घरी बी आता इथं रिसेप्शनला चांगलं चाललं होतं तर इथं ह्या ड्रायव्हरनं बंद पाडून टाकली गाडी, सगळं दिमाग खराब सगळं. चला बरं तिकडे आपण फिरू जरासं जंगलामध्ये, चांगलं वाटन. चला ना पाहून घेऊ जंगल कसं काय आहे. आता डिझेल आणतपर्यंत तुम्ही चालले तर मी बी येतो तुमच्या संग. चला बरं पाहू आपण कसं कसं काय काय आहे तर.
काय काय आहे जंगलामध्ये? झाडं झाडं झुडं गोटे काटे, अजून काय भेटते तुले? काय भेटन सोन्याच्या मंदी भेटन का तुले जंगलामध्ये झाडाले लागलेले? तर पाय तो म्हणतो
भेटून बी जाईन, आणि एखादे लोक येते जाते, पडले असन कोणाचं भेटून बी जाईन.
तो तो ललिता करतोय मताना, राय उभी राय.
हा तर मग जा ना, आहे ना मी उभी, काय नाही मग मॅच करता मले आणि तुमचं डोकं मॅच करता.
हा थकलो का भाऊ, थकलो मी. थांब जरासं बसून जाऊ, बसून जाऊ जरासं. थकलो का, चालू चालू आम्ही खूप दूरपर्यंत चालत चालत आलो का. जवळपास कुठंच गॅरेज नाही दिसून राहिलं आम्ही, गॅरेज नाही का पेट्रोल पंप नाही, काहीच नाही दिसून राहिलं. काय थकलो म्हणतो का भाऊ, जराशी तर वाट लाज वाटू दे, जराशी लाज वाटू दे का भाऊ. हा एक तर एक तर पुरा अर्ध ॲडव्हान्स घेऊन घेतलं आणि बरोबर डिझेलही भरलं नाही गाडीत, फुल टंकी केली नाही आणि शॉर्टकटनं घेऊन चालला आणि दिल्ली मंदात रस्त्यात पाडून बंद, ते बी जंगलामध्ये. तिकडे माझी फॅमिली पुरी वाट पाहून राहिली असं. हा उन्हातानात लेकरं लेकरं गिकरं घेऊन बसले आहे आणि तू थकला म्हणतो, असं कसं थकला? मापेक्षा तर जेव्हा नाच तू, मी चालून राहिलो आणि तू थकला म्हणतो. काय लाज वाटू दे म्हणतो का भाऊ? मला मला काय लाज वाटन? इकडे शॉर्टकटनं तुमच्याच भल्यासाठी मी घेऊन चाललो होतो ना. आता मला काय माहिती ह्या शॉर्टकट खडबड खडबड तुटला टटला रस्ता आहे म्हणून. हा खडबड खडबड आहे, त्याच्यानं गाडीनं डिझेल जास्त ओढलं, अवरेज जास्त जास्त दाखवलं म्हणून, नाही तर पोचलो असतो बरोबर. हो तेवढ्या डिझेलनं मी शंभर हा शंभर किलोमीटर जातो, शंभर दोनशे किलोमीटर जातो मी. मला काय अनुभव नाही का गाडीचा? सारा अनुभव आहे मला. हो होऊन जाते कधी कधी. आता असं तुमच्या नशिबात त्रास घेणं तर माझ्या नशिबात असन तो झाला त्रास, काय करता आता? आता शरीराला त्रास देऊन चालतच राहता. दोन किलोमीटर चालत आलो ना, अजून किती चाला लागन काय माहीत. पुरा जंगलाचा रस्ता दिसून राहिला इथं, दूर दूरपर्यंत काही दिसून नाही राहिलं. माझ्या करावं तर करावं काय चा बहीण तर. आता काही नाही का भाऊ, आता मी मी पुढं पुरं भाडं देणार नाही. आता माया बाबा जसं म्हणणार तसंच मी करन. आता झालं, पुरं भाडं काही मी देत नाही. हो एवढं तू लक्षात ठेव ना. आम्हाला आमच्या रिसेप्शन पर्यंत आनंदपूर पर्यंत पोहोचून देणं तुझं काम आहे बस. माय बाबा म्हणून तेवढं भाडं मी देईन. आता लय झालं लाडक पण. हो मग मी तिकून आणून देणार नाही, मी मी तुम्हाला पोहोचून देईन, वापस येऊन जाईन. आपलं असं धोरण आहे मग, जशात तसं. नको आणून देतो, आम्ही तिकून येताना पाहून घेऊ. आणि जिंदगीत तुझी गाडी सांगणार नाही मग. आहे तर. अरे मरत आहे काय, मराचंच आहे तर एखाद्या सरकारीच्या गाडीच्या खाली येऊन मरा, पैसा तरी भेटीन. मी नाही देईन एक बी पैसा, परिवार तरी सुखानं खाईन. आय बिन हटा बाजून चालत नाही च्या बहीण तर लोक. काहून बा मरण आणता जवळ, परिवाराचा बी विचार करा जरासा, सुलपाना चाला. असं अर्ध्या रस्त्यात चालून काय भेटन काय? अगा भाऊ भाऊ ते आपलं पेट्रोल पंप इथून किती दूर आहे? पेट्रोल पंप म्हणा का गॅरेज म्हणा. अरे इथून पेट्रोल पंप हा दहा किलोमीटर. इथं कुठं तुम्ही भटकून राहिले? दहा किलोमीटर राहिले इथून पेट्रोल पंप. गाडी कुठं आहे तुमची? कायच्यात भरायचं आहे तुम्हाला पेट्रोल? पिवाचा आहे काय पेट्रोल? पिऊन मरायचं आहे काय? नाही नाही, आपली गाडी भाऊ तिकडे आनंदपूरचा रस्ता पडते ना, आपला शॉर्टकट रस्ता जंगलातला, तिकडे आमची गाडी उभी आहे. डिझेल संपून गेलं, डिझेलसाठी आम्ही भटकून राहिलो. डिझेलसाठी मग तुम्हाला पेट्रोल पंप पाहिजे काय? पेट्रोल पंपामध्ये डिझेल भेटन काय? राहते राहते भाऊ राहते, डिझेल बी भेटते भेटते. आम्ही आमचा पाहतो ना, पाहतो आम्ही आमचा. पेट्रोल पंप भेटलं का त्याच्या आजूबाजूला डिझेलचे दुकानं राहते. हं? मग तुम्हाला जा लागन दहा किलोमीटर, जा दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर हो का भाऊ? दहा किलोमीटर जातं का आता? पुरा दिवसच चालला जाईल ना. मग आता काय करावं आम्ही? हा, मला इकडे घेऊन आला, मग आई म्हणे ते बरोबरच होतं. मग तिथूनच आम्ही दुसरी गाडी करून घ्यायला पाहिजे होती. तू घेऊनही असं आउटसाईडनं आला आम्हाला तर दुसरी गाडी सापडू शकत नाही. तुला माहीतच होतं वाटते भाऊ का तुझ्या गाडीतला डिझेल संपणार आहे म्हणून. तर तू बरोबर आम्हाला शॉर्टकटनं जंगलात नेऊन पाडला. आम्ही मेन रोडवर राहिलो असतो ना तर बातच चाललो गेलो असतो दुसरी गाडी पकडून. बरं चालाक चालाक आहे रे भाऊ, तू चालाक आहे. हम्म, तू चालाकी समजली. आता मी आमची मी माझी चालाकी दाखवून आता. काय ना चालाक का, मी काही चालाकी केलो नाही, काही नाही. आपला भोला भाला माणूस आहो आपण. ते संपून गेलं संपून गेलं. आता मला काय म्हणतो, अरे अलग वान काय, जाऊ द्यान काय, रस्ता द्यान काय आपल्याला. हा अ, भाऊ जरासं नेऊन द्यान काय आम्हाला तिकडे वरी तिकडे पर्यंत. हम्म, जरासं थोडंसं मदत करा बा जराशी. आता माणूस माणसाची मदत नाही करन तर काय जानवर येईन मदत करायला माणसाची? करा बा जराशी मदत करा. बरोबर आहे ना, बरोबर आहे का भाऊ, बरोबर आहे तुझं. माणसानं माणसाची मदत केलीच पाहिजे. या बसा, नेऊन सोडतो तुम्हाला. बसा लवकर चला. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. अरे धन्यवाद करायची गरज नाही, पुढं तीन लोकांची मदत करून देवाची बस, धन्यवाद नाही पाहिजे.
लय टाइम लागला रे मोहन, लय दूर होतं काय?
काय आई काय सांगू तुले, बारा किलोमीटर इथून.
बापरे, बारा किलोमीटर? मग चालत चालत गेले का रे बारा किलोमीटर बापा? हा
दोन किलोमीटर चालत चालत गेलो आई. बरोबर बोले म- बाबा, लुचाड माणूस आहे. हा माणूस पुरा लुचाड आहे एकदम. दोन किलोमीटर चालत गेलो तर काय म्हणते, थकलो भाऊ बस म्हणते. आता इकडे माया परिवार इकडे वाट पाहून राहिला, उन्हात तानात उभी आहे, गेले बसाच येत होतो, बसू म्हणे. तर बा मेहरबानी आई, मेहरबानी का देवाची कृपाच म्हण. तिकून एक अं, माणूस आला ऍक्टिवावर, तर त्यानं बा त्यानं आम्हाला सोडून दिलं. तर तिथून गाडीवर सोडून दिलं त्यानं. आम्ही डिझेल घेतलो आणि इथपर्यंत त्यानं आणूनही दिलं आणि गेला मग. हा मेहरबानी बा त्या माणसाची का तो भेटला आणि त्यानं आमची मदत केली.
हो राहतेत ना रे, राहतेत. आपण म्हणतो या जगात कोणी हाय नाही, पण या जगात बी माणसं आहे मदतीला धावणारे, करतेत मदत करतेत, तसं काही नाही करतेत कोणी. दहातून दहातून पाच जण मदत करते आणि पाच जण बेमान राहते.
आई पाय ना, हा आपला ड्रायव्हर किती लुचाड नाही. आता काही नाही आई, आता मी त्याला सप्पा म्हटलो, तो नेऊन देईन, तिकून येताना आपण पाहू.
हो ते कोण येताना पव आपली राकेश नाही तर मदन चालले जातील गाडीनं मोटरनं, आणि आपली आपलीच गाडी घेऊन येईन. मग अर्धे अर्धे आपण थोडे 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 नेऊन सोडता येते. पण त्याले अर्धाच देतो आता, जेवढं दिलं ना ॲडव्हान्स बस, त्याच्या वर तर देवाचे नाही आता त्याले पैसे.
म्हणलो मी आई, म्हटलं मी त्याला तिथंच म्हटलो मी, आता तुला पैसे नाही भेटत ना म्हणलो.
काय भाऊजी तुम्ही बी एवढे हुशार आहे ना, मग असं असं गाडीवाला सांगितलं, चांगला सांगायचा.
हा आता आहे बा, आहे चांगला, काय माहिती याचं असं आहे म्हणून. अरे बा झालं, चला पटकन आता. हो हो झालं झालं, चला बसा गाडीत.